नमस्कार मंडळी, थंडीचा सीझन चालू झालेला आहे. तुम्हा सर्वांना गुलाबी थंडीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमोल पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत देखील करतो. तर मित्रांनो, आज तारीख आहे 22 डिसेंबर आणि आमच्या मालगुंड गावाच्या ब्रह्मटेकवाडीमध्ये फ्रेंड्स क्रिकेट क्लब मालगुंड आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळा झाला, त्यानंतर आजचा अंतिम दिवस आहे. या 4 दिवसामध्ये, 4 रात्रींमध्ये अतिशय सुंदर नियोजन आयोजनामध्ये प्रकाश झोतातील या स्पर्धा पार पडत होत्या आणि या 4 दिवसांमधून 4 संघ आज अंतिम दिवसामध्ये फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजेच RCC Dhamanse, त्यानंतर यंगस्टार मालगुंड, ऑल भगवतीनगर, भगवतीनगरचा संघ, त्यानंतर कालच्या दिवसामध्ये दुर्गादेवी स्टार हा यजमान संघ. तर हे संघ, 4 संघ सेमीफायनलमध्ये पोचलेत आणि आज होणार आहे फायनल. तर मी चाललो आता फायनल बघायला. तर मित्रांनो, कोण फायनलमध्ये प्रवेश करेल आणि विजेता उपविजेता कोण ठरेल हे तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोकणवारी घर बसल्या बघा, आपल्या कोकणातली आपल्या गावातली मजा सारी. तर चला मंडळी, जाऊया आता क्रिकेटची स्पर्धा बघायला. तर मित्रांनो नमस्कार, आपण आलोय फायनल बघायला आणि इकडे पहिल्या दिवशीचा विचार केला तर RCC Dhamanse संघ सेमीफायनलमध्ये पोहोचलेला आहे. बघा इथे तुम्ही बघताय RCC Dhamanse अतिशय वेळेचं भान ठेवून हा संघ वेळेवरती इथे उपस्थित झालेला आहे. त्या संघाला खूप अशा शुभेच्छा असतील सेमीफायनलसाठी. आणि त्यानंतर तिकडे यंगस्टार आहे आणि इथे ऑल भगवतीनगर हा देखील संघ आलेला आहे आणि त्यानंतर दुर्गादेवी स्टार असे संघ असणार आहेत 4. तर बघूया फायनल कोण मारेल. या वर्षातली ही पहिली स्पर्धा आहे आणि इकडे सुंदर अशा ट्रॉफी देखील आहेत, आकर्षक ट्रॉफी आहेत. बघू कोण फायनल मारते, मी तुम्हाला दाखवेनच. इकडे बघता इकडे पेंडॉल वगैरे आहे, आता मान्यवर मंडळी वगैरे येतील सर्व आणि त्यानंतर मग स्पर्धेला सुरुवात होईल.
नाणेफेक झाल्यावर या ठिकाणी राष्ट्रगान होईल, त्यामुळे सर्वांनी आपल्या ठिकाणी
बारकू भगवतीनगर ऑल भगवतीनगर संघाकडून नाणेफेकीचा कॉल.
खेलना चाहते थे लेकिन आखिरी तो पर देखा कि गेंद ब्लॉक होल में है तो अपना बैट गेंद के लाइन में लाकर एक रक्षात्मक स्ट्रोक के तौर पर गेंद को खेला है. फिर एक विक्रांत सावंत, टीम का अभी भी स्कोर है 4 रन, 47 रन बनाने ऑफ पर गेंद थी, गेंद को घुमा दिया है, गेंद ऑन साइड पर सीमा रेखा के बाहर 4 रन के लिए और इस 4 रन के साथ स्कोर धीरे धीरे आगे बढ़ता हुआ 8 रन, 47 रन का पीछा करना है ऑल भगवती नगर को. देखना है विक्रांत सावंत फिर एक बार गेंदबाज निकले अपने बॉलिंग मार्क पर, हेड ऑन विकेट गेंद और एक गेंद ऑफ साइड पर सीमा रेखा के बाहर और 4 रन के साथ स्कोर धीरे धीरे आगे बढ़ता हुआ 12 रन बिना कोई विकेट. पहला ओवर जारी है इस पहले सेमीफाइनल में, अगर जीतना है तो सही था. ऑफ स्टंप पर गेंद थी, गेंद घुमा दिया है और एक 4 बाउंड्री लगा चुके हैं विक्रांत सावंत पहले ओवर में और टीम का कुल स्कोर बना जाए 16 रन पर. हमारे कॉमेडी बॉक्स की ओर से अगली गेंद करेंगे बैट्समैन सगर. ये देखना है यार, मिडल स्टंप पर गेंद थी, मिडल स्टंप पर गेंद थी, फील्डर इस गेंद को गैदर में कामयाब नहीं हुए. देखना कितने रन मिलते हैं, 2 रन और 2 रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 22 रन. 47 रन बनाने हो गए. दूसरा ओवर जारी है, पहला सेमीफाइनल मैच चल रहा है. दर्शक बहुत ही ज्यादा स्थिति में आज इस मैच को देखने के लिए खचाखच भरा हुआ है मैदान. एक राह देख रहे हैं, एक टफ फाइट मैच के, एक रोमांचकारी मैच की तलाश में दर्शक. टीम का स्कोर 22. एक गेंद ऑफ स्टंप पर गेंद थी और इस गेंद को घुमा दिया है. गेंद 4 रन के लिए सीमा रेखा के बाहर और टीम का कुल स्कोर पहुंच चुका है 26 रन पर. अभी भी इस ओवर के बाद 2 ओवर आने शेष है, 21 रन चाहिए मैच को जीतने के लिए. एक गेंद अच्छी गेंद थी, चकमा खा गए पूरी तरह से. गेंद पर गेंद भी लेग साइड पर गए, गेंद को खेलने में कामयाब नहीं हुए. 2 ओवर की समाप्ति और 2 ओवर की समाप्ति पर टीम का कुल स्कोर है 47 रन का पीछा करते हुए और भगवती नगर का 26 रन बिना कोई विकेट खोते हुए. दोनों ओपनर बैट्समैन 26-26. राउंड विकेट विक्रांत सावंत 16 रन के योग पर सामना करेंगे. ऑफ स्टंप पर गेंद थी, गेंद खेलने का प्रयास का, लेकिन पिंड गवान करने इस गेंद को वाइड करा दिया अंपायर ने और एक रन के साथ स्कोर बढ़ता हुआ 27 रन बिना कोई विकेट खोते हुए. गेंदबाज निकले अपने बॉलिंग मार्क पर, विक्रांत के लिए गेंद करेंगे. एक गेंद मिडल स्टंप पर दी, बहुत अच्छी गेंद थी, हल्के से गेंद को खेला, सालवी ने वहां गेंद को उठाया, गेंद सौंप दी है गेंदबाज के पास, कोई रन नहीं, कोई रन की गुंजाइश नहीं. स्कोर अभी भी रुका हुआ 27 रन. अभी भी टीम की जीत 20 रन दूर है. देखना है क्या होगा इस मैच का फैसला. और एक देखना हो रहा गेंद क्या है, फील हो चुकी है, नहीं नहीं, 4 रन मिले दोनों के ढेंगों से नीचे से गेंद सीमा रेखा के बाहर और 4 रन बहुत ही मुश्किल हो सकते हैं यंगस्टार के लिए. और इस 4 रन के साथ टीम का कुल स्कोर बढ़ता हुआ 31 रन. दो दल खिलाड़ी वहां जो फील्डर थे वहां खड़े थे, उनके दोनों के पैरों के नीचे से विक्रांत फिर एक बार सामना करेंगे. ऑफ स्टंप पर गेंद थी, गेंद को घुमा दिया, गेंद सीमा रेखा के बाहर. रफ्तार के साथ स्कोर बढ़ता हुआ 35 रन, 35. गेंदबाज निकले अपने बॉलिंग मार्क पर विक्रांत के लिए अच्छी पारी खेलते हुए विक्रांत और इस गेंद को खेल दिया है. फिर एक बार 4 रन के लिए सीमा रेखा के बाहर. विक्रांत की बहुत ही अच्छी पारी, धुआंधार पारी. टीम का कुल स्कोर 39 रन, 39.
सिर्फ 8 रन चाहिए. क्या पारी खेल रहे विक्रांत सावंत इस मैदान पर अपने टीम के लिए, जो और भगवती कप्तान ने उनको कंधों पर जो जिम्मेदारी दी है उसको पूरेपूर निभाते हुए विक्रांत सावंत इस मालगुंड ब्रह्मटेकवाड़ी के इस खूबसूरत मैदान पर. देखना है विक्रांत सावंत, 8 रन चाहिए, इसके बाद भी एक और आना शेष है. जीत की ओर तो अग्रसर तो हो रही है, कगार पर तो नहीं थी, नहीं खड़ी है, लेकिन अग्रसर है. ऑफ स्टंप पर गेंद थी, गेंद को घुमा दिया, गेंद भी मारेगा के वहां 4 रन के लिए. अब सिर्फ 5 रन चाहिए इस मैच को जीतने. चार ना
43 झाले.
43 रन वो 4 रन चाहिए सिर्फ मैच को जीतने के लिए. क्या है विनिंग बाउंड्री निकल सकती है क्या विक्रांत सावंत की बैट से? देखना होगा. 4 रन चाहिए, 43 रन बना चुके हैं विक्रांत सावंत को गेंद और इस गेंद को खेला है लेकिन फील्ड हो चुकी है गेंद, कोई रन नहीं. स्कोर अभी रुका हुआ 43 रन, 43, एक ओवर आना शेष, 6 गेंदे और 4 रन. इस पहले सेमी और 4 रन. बूते स्ट्राइक पर, लेग स्टंप के बाहर अंपायर खेऊर ने इस गेंद को वाइड करार दी. एक अतिरिक्त रन, टीम का कुल स्कोर बढ़ता हुआ 3 रन चाहिए सिर्फ. 44 रन टीम का कुल स्कोर 44. गेंद को खेल दिया है और इस मैच को जीता है और भगवती नगर ने. आता या ठिकाणी फ्रेंड्स क्लब मालगुंडने ज्याच्या मर्यादित क्रीडा स्पर्धा गेल्या 18 तारखेपासून आपण 5 दिवस या क्रीडा स्पर्धा मोठ्या दिमाखाने पाहतोय. पहिला सेमीफायनल सामना ते संपलेला आहे. ऑल भगवती नगरने यानंतर सामना होणार आहे तो RCC. आणि या सामन्यामध्ये कौतुक करावं लागेल, मी कॉमेडी हिंदी कॉमेडी देता सुद्धा कौतुक करत होतो. Vikrant Sawant man of the एका ह्याच्यावर त्याने मॅच आणली, एका खेळाडूने 32 धावा बनवल्या, 32 धावा बनवल्या आपल्या संघासाठी. विक्रांत सावंत अभिनंदन करावं लागेल विक्रांत सावंत. जर ह्या 48 47 धावा बनण्यास मोठं श्रेय त्या संघाकडून असेल तर विक्रांत सावंत.
6 चेंडू आणि 12 धावांवरती जाऊन पोहोचला असता मात्र कुठेतरी मिसफील्ड झाली, 2 चौकार खर्च करावे लागले आणि तिथेच कुठेतरी ऑल भगवती संघ विजयाच्या समीप जाऊन पोहोचला आणि अंतिम रजनीमध्ये मात्र धडक मारली होती ऑल भगवती संघाने आणि या ठिकाणी यंगस्टार संघाला पराभव पत्करावा लागला. त्यांचे सुद्धा आभार मानले पाहिजे, चांगला खेळ केला तुम्ही, कारण सेमीफायनल पर्यंत आपण मजल मारली होती आणि त्या ठिकाणी आपल्याला पराजयाचा धक्का लागला. ऑल भगवती संघ मात्र अंतिम रजनीमध्ये बघूया कोणत्या संघासमोर लढत त्यांची लागणार आहे. आता होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे धामणसे वर्सेस दुर्गादेवी स्टार. बघा पाहणार ते पंकजदादा खेऊर आणि
संकेत गावण.
संकेत गावणकर या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला या सामन्याचं पंचांचं काम करताना पाहताना मिळतील. नाणेफेकीचा कौल बघूया कोणाच्या बाजूने लागलाय. सामना 4 षटकांचा असेल, दुसरा सेमीफायनल सुद्धा.
मला वाटतं धामणसे संघाच्या बाजूने नाणेफेकीचा कौल लागलेला आहे.
धामणसे.
ज्या अर्थी त्यांच्यावरून टाळ्या वाजल्या म्हणजे नक्कीच नाणेफेकी त्यांच्या बाजूने लागलेली आहे. सामना 4 षटकांचा मैदानाच्या दिशेने दुसरा सेमीफायनल सामना. करण या ठिकाणी प्राथमिक गोलंदाजी करण करतोय. पहिला चेंडू असेल पहिल्या षटकातील सुमितसाठी. हा चेंडू बघूया या ठिकाणी नोचा इशारा आलेला आहे मित्रांनो.
नो.
पहिला चेंडू नोने सुरुवात झाली, एक धाव खात्यामध्ये जमा झाली, ओपनिंग तर झाली आहे. बघूया मात्र नो चेंडूने अतिरिक्त धावाने या ठिकाणी पुन्हा एकदा नो चेंडू, एकूण 5 धावा. 4 + 1 एकूण 5 धावा या ठिकाणी खर्च कराव्या लागतायत त्या करणला, कारण सुमित आहे समोर आपल्या. नो चेंडू त्याचा समाचार घेतला आणि 5 धावा मिळवल्या आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा करण सज्ज होईल. राईट राऊंड मारा करतोय तो सुमितसाठी, एका खंद्या फलंदासाठी. आणि या ठिकाणी हा चेंडू नो चेंडू पुन्हा एकदा जाहीर केला जातोय. मला वाटतं एकूण 3 धावा या ठिकाणी, 2 + 1 एकूण 3 धावा जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू
आणि नाणं हवेमध्ये उडवलं गेलं आहे. कोणी जिंकले? दुर्गादेवी स्टार मालवण संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. दुर्गादेवी
गोलंदाजी करतो. हा चेंडू सुद्धा या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं आहे. मिस चेंडू झाला.
फलंदाजी घेतलंय त्यांनी. दुर्गादेवी स्टार मालवण संघाने प्रथम आता सेमीफायनल मध्ये आपल्या संघाने 80 धावा बनवल्या होत्या आणि RCC धामणचे संघाला ते कठीण पडलं होतं. आता संघ आहे तो स्थानिक संघ आहे ऑल भगवतीनगर. किती धावसंख्या उभारू शकता?
जास्तीत जास्त 70 धावा.
70 धावा. त्यांच्या गोलंदाजीसमोर 70 धावांचं आव्हान तुम्ही उभारू शकताय आणि या ठिकाणी विजय संपादन करण्याची तुमची इच्छा आहे. नक्की. परेश दुर्गावळी हे कर्णधारात फ्रेंड्स क्रिकेट मालवण संघाचे, ते म्हणतायत की ऑल भगवतीनगर हा संघ किती तगडा असू दे आज पंचक्रोशीमध्ये, तरी त्यांच्यासमोर 4 षटकामध्ये आम्ही 70 धाव उभारू शकतो. अभिनंदन परेश दुर्गवळी. आता पाहूया कोण प्रतिक्रिया देईल ऑल भगवतीनगर संघाकडून. रसिका प्रेक्षकांच्या विनंतीला मान द्यायचा आहे.
मुन्ना ईश्वरेला बोला, मुन्ना ईश्वरे.
निर्धारित 4 षटकं आपल्याकडे आहेत. निर्धारित 4 षटकं आपल्याकडे आहेत अंतिम सामन्यात. प्रतिस्पर्धी संघ तगडा आहे मालगुंड मधला. त्यांनी म्हटलंय आम्ही यांच्या समोर ऑल भगवतीनगर 70 धावा तरी उभारू. आपलं काय म्हणणं आहे? 4 षटकामध्ये तो संघ 70 धावा उभारू शकतो की आपण त्यापूर्वी त्यांना बाद करू शकतो किंवा आपला आणखी कोणता निर्णय आहे? कृपया रसिका प्रेक्षकांसाठी.
नक्कीच कर्णधाराचा कॉन्फिडन्स आहे त्यांच्या बॅट्समनवरती, तर नक्की 70 काय ते 80 धावा सुद्धा काढू शकतात. परंतु आमच्याकडे पण एक चांगले गोलंदाज आहेत, त्यांची गोलंदाजी तुम्ही पाहताय, त्यामुळे नक्कीच आम्ही कमीत कमी धावांमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
और
नक्कीच वाईड घोषित होत आहे पंचांकडून. असा दिसतात हे दोन्ही पंच. पुन्हा एकदा विक्रांत सावंत, हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाळ्यांच्या वरून गेलेला चेंडू 4 धावांसाठी. पहिल्या षटक समाप्तीचा इशारा होतोय मित्रांनो. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली बिनबाद 14, बिनबाद 14. या ठिकाणी दुर्गादेवी स्टार खरोखर चांगल्या प्रकारची सुरुवात म्हणावी लागेल. चांगल्या प्रकारची गोलंदाजी सुद्धा भगवतीनगर संघाकडून पाहायला मिळाली. फलंदाजी करतोय ते मयूरला कसला मयूरच्या गोलंदाजीचा चांगला समाचार घेतो का बघूया. आतापर्यंतची धाव संख्या खरोखर 14 पाहायला मिळाली पहिल्या षटकामध्ये. अंतिम रजनी या ठिकाणी आपले दोन्ही संघ या ठिकाणी आपापली कामगिरी करताना दिसत आहेत. बघूया मयूरचा हा चेंडू आणि हा चेंडू मला वाटतं 2 धावांसाठी चेंडू जातोय. नक्कीच या ठिकाणी रुपेच्या बॅट मधून निघालेला हा फटका 2 धावांसाठी जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू गेला. 2 धावा वसूल केल्या गेल्या. पुन्हा एकदा मयूर, पुन्हा एकदा राईट राऊंड मारा करतोय तो रुपेसाठी. रुपेश सज्ज झालाय. बघूया कशा प्रकारे या ठिकाणी फलंदाजी करतोय आणि हा चेंडू 4 धावांसाठी. चांगल्या प्रकारची फटकेबाजी करावीच लागेल, कारण 4 षटकांचा खेळ, 24 चेंडू, जास्तीत जास्त 70 धावा आपल्या कर्णधाराने सांगितलं, जास्तीत जास्त 70 धावा करायचे आहेत आपल्याला आणि त्याला साजेशी आपल्याला फलंदाजी करावीच लागेल. आत्ताचा चेंडू मात्र निर्धाव चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. पुढचा चेंडू बघूया. हा चेंडू या ठिकाणी सूरज भूते, मला वाटतं नवनिर्वाचित पोलीस पाटील आहे जे सूरज भूते, आता त्यांची नियुक्ती झालेली आहे. गेल्या महिन्यामध्ये पोलीस पाटील पदासाठी त्यांचं नाव घोषित केलं गेलं गव्हर्नमेंट कडून, ते सूरज भूते. पुन्हा एकदा सज्ज झाला तो मयूर या ठिकाणी आणि हा चेंडू बघूया, नक्कीच निर्धाव चेंडू जातोय. इन कटर टाकलेला चेंडू रुपेशला समजला नाही. रुपेशला वाटला चेंडू वाईटच्या दिशेने बाहेर जातोय की का चेंडू, मात्र चेंडू चांगल्या सुरक्षितरित्या मैदानामध्ये निर्धाव चेंडू झाला. आणि हा चेंडू बघूया या ठिकाणी पुन्हा एकदा सूरज भूते या ठिकाणी चांगलं षटक म्हणावं लागेल मित्रांनो, कारण धाव संख्या बघूया 20 धावा, फक्त 6 धावा या खर्च केल्या षटकामध्ये. मयूराने चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली आपल्या संघासाठी, भगवतीनगर संघासाठी चांगली भरीव कामगिरी केली त्या मयूरनी. फक्त 6 धावा मित्रांनो, म्हणजे अतिशय कमीत कमी धावा दिल्या आहेत त्या आपल्या संघासाठी. पहिल्या षटकामध्ये 14 धावा त्या बघूया. आतापर्यंत दोन्ही फलंदाजांना रोखण्यात यश आलंय ते गोलंदाजांना. हा चेंडू बघूया 4 धावांसाठी कणकणी चौकार.
पुन्हा एकदा सुमित नक्कीच प्रयत्न करणार, प्रत्येक चेंडूवरती चौकार मारण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी 2 धावा मला वाटतं जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू गेला 2 धावांसाठी, कारण धावगती जलद गतीने वाढवावी लागेल सुमितला आणि रुपेशला, कारण आपल्याला 70 धावांपर्यंत जरी मजल मारायची असेल तर समाचार घ्यावा लागेल गोलंदाजांचा. नाही हा चेंडू बघूया वाईट घोषित होतोय पंचांकडून. नक्कीच या ठिकाणी एक अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर पडली एका धावेने. अंतिम रजनीमध्ये दोन्ही संघ एकमेकांच्या समोर लढत लागले, त्यांची चांगला फटका मारला, 4 धावा वसूल केल्या गेल्या. स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला हा चेंडू 4 धावांसाठी जातोय. सुमितच्या माध्यमातून खेळला गेला हा चेंडू. पुन्हा एकदा गोलंदाज या ठिकाणी बघूया, डेड चेंडू घोषित केला जातोय. 31 धावा धावफलकावरती लागलेल्या आहेत. कुठेतरी 70 धावा जर आपल्याला करायच्या असतील तर चांगल्या प्रकारची फटकेबाजी करणे गरजेचं आहे. आणि ते संयमी गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाली आपल्याला ऑल भगवतीनगर संघाकडून, त्या प्रकारचीच गोलंदाजी प्रत्येक गोलंदाजाला करावी लागेल, कारण आपल्या प्राथमिक गोलंदाजी चांगल्या प्रकारची गोलंदाजी 14 धावा दिल्या, 6 धावा दिल्या, आपल्याला सुद्धा तशीच गोलंदाजी करण्याची गरज आहे. अंकुर बघूया पुन्हा एकदा सज्ज झाला आणि हा चेंडू या ठिकाणी वाईट घोषित होतोय पंचांकडून. नक्कीच या ठिकाणी अतिरिक्त 2 धावा दिल्या गेल्या अंकुरच्या माध्यमातून. 2 चेंडू मात्र प्लस वाढले, त्या 2 चेंडूंचा कुठेतरी फायदा उचलण्याची संधी होती फलंदाजाला. हा चेंडू नो, दोन्ही पंच या ठिकाणी हे पंच दोन्ही या ठिकाणी हा चेंडू आणि त्याच्यात प्रहार केला, टॅप केला चेंडू आणि खणखणी चौकार. पुन्हा एकदा चेंडू मला वाटतं नाराज झालेला दिसतोय चेंडू. सुमित चांगल्या प्रकारची गोलंदाजी, चांगल्या प्रकारची फलंदाजी दोन्ही संघांकडून चालू आहे. या अंतिम रजनीमध्ये अशा प्रकारची फलंदाजी गोलंदाजी करण्याचा भाग आहे. त्या दरम्यान सुमितच्या बॅटमधून निघालेला हा खणखणीत चौकार, आणखीन 4 धावांची धावसंख्येमध्ये भर पडते या ठिकाणी. सुमितच्या बॅटमधून निघाला होता हा चौकार. अंकुर पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज झाला, पुन्हा एकदा हा खणखणीत चौकार. षटक समाप्तीचा इशारा येतोय मित्रांनो. बघूया धावसंख्या 44, 44 धावसंख्या या ठिकाणी धावफलकावरती लागलेली आहे. अंत 70 धावांपर्यंत जाऊन मजल मारतो का दुर्गादेवी स्टार संघ? बघूया पहिला शेवटच्या षटकातील पहिला चेंडू बघूया. मुन्नाचा हा चेंडू या ठिकाणी 2 धावा, 2 धावा जाहीर क्षेत्रामध्ये गेलेला हा चेंडू 2 धावांसाठी, 2 धावांनी सुरुवात केली आहे. शेवटच्या षटकातील पहिल्या चेंडूवरती रुपेश याने, रुपेश पुन्हा एकदा सज्ज होईल तो मुन्नाच्या गोलंदाजीचा समाचार घेण्यासाठी आणि हा बाद होतो या ठिकाणी रुपेश.
डायरेक्ट चेंडू मारलाय तो सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा सरस ठरतोय, गोलंदाजीवाला की फलंदाजीवाला? शेवटचे काही चेंडू शेवटच्या षटकातील आणि हा चेंडू या ठिकाणी नक्कीच धावचीची संधी आणि या ठिकाणी मुन्ना मात्र बाद होतोय, मात्र स्ट्राईकला गेलाय बघा सुमित. गोलंदाजी चांगल्या प्रकारची आतापर्यंत शेवटच्या षटकामध्ये पाहायला मिळाली. 14, 16, 26 आणि त्यानंतर शेवटचं षटक या ठिकाणी मुन्नाच्या माध्यमातून टाकला जात आहे आणि क्लीन बोल्ड, क्लीन बोल्ड या ठिकाणी सुमित क्लीन बोल्ड. पब्लिक खुश, ऑल भगवतीनगर पब्लिक खुश. आता कुठेतरी थंडी वाजत होती, मात्र इथे माहोल तयार झालाय तो गरमा गरमीचा. पब्लिक खुश झालाय. ऑल भगवतीनगर संघ या ठिकाणी चांगल्या प्रकारची कामगिरी करताना दिसतोय मित्रांनो. थंडी इथे उडवताय तिथे प्रेक्षकांची मैदानामध्ये. चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण करून या ठिकाणी का शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक आणि या ठिकाणी चौगुले मैदानामध्ये उतरलेले उर्वरित चेंडूंचा समाचार घेतो का मुन्नाच्या? आणि आज चेंडू या ठिकाणी अंगावरती जाऊन आदळला. निर्धाव चेंडू, काही चेंडू शिल्लक शेवटच्या षटकातील. मला वाटतं आतापर्यंतची धावसंख्या नक्कीच कमतरता भासणार आहे ती सेकंड इनिंगला जेव्हा सुरुवात होईल तेव्हा दुर्गादेवी स्टार संघाला ती भासणार आहे ती कमतरता धावांची, कारण चांगल्या प्रकारची फलंदाजी करणे गरजेचं होतं. आणि हा चेंडू बघूया आणि नक्कीच या ठिकाणी 4 षटकांचा खेळ संपला आणि धावसंख्या झाली आहे ती 46. फक्त 2 विकेट आणि 2 धावा दिल्या फक्त, सॉरी नगर संघा. हा चेंडू या ठिकाणी मात्र 2 धावा रोखू शकत नाहीयेत. अतिशय सुंदर असा सामना, अंतिम रजनीचा सामना प्रेक्षकांना चांगला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर चांगल्या प्रकारची गोलंदाजी, चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतं. त्या दरम्यान हा चेंडू नक्कीच सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी विक्रांतसाठी फायर झाला. या ठिकाणी सुरुवात केली आहे विक्रांत सावंत यांनी आपल्या संघासाठी, कारण अंतिम रजनीच्या या चषकावरती आपलं नाव कोरायचं असेल तर नक्कीच चांगल्या प्रकारची फलंदाजी करावी लागेल. हा चेंडू प्रहार करतो आणि चेंडू नक्कीच बाहेर जातोय. चेंडू सीमारेषेच्या जाळ्याच्या वरून गेलेला हा चेंडू 4 धावांसाठी जातोय चेंडू. बाजूने पुन्हा एकदा सज्ज होईल तो सुमित आणि सामना करणार आहे तो विक्रांत. पुन्हा एकदा 2 चौकार, हा तिसरा चौकार आणि खणखणी चौकार या ठिकाणी मारतोय सुमित. या ठिकाणी आणखीन एक खणखणी चौकार. आता मात्र या ठिकाणी सुमितचा चांगला समाचार घेतलाय विक्रांत याने.
आणि हा चेंडू नक्कीच वाईड घोषित होतोय पंचांकडून. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहेत पिंटू गावणकर दादा आणि पंकज खेऊर दादा या ठिकाणी आणि स्कोरर म्हणून काम पाहत आहेत सागर. आणि कॉमेंट्री बॉक्समध्ये मी सुदेश पाटील आणि अमोल कळमे. त्या दरम्यान हा चेंडू टाकला गेला, तो डेड चेंडू होता नक्कीच या ठिकाणी. आणि हा चेंडू 2 धावांसाठी जातोय नक्कीच आणि षटक समाप्तीचा इशारा येतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 21, 21 धावा. No loss of all Bhagwati Nagar. सहभाग घ्यायचा असेल तर संपर्क साधायचा आहे नक्कीच. अमोल कलगेकडे संपर्क साधा किंवा माझ्याकडे संपर्क साधा, काही हरकत नाहीये. आणि त्याच दरम्यान या ठिकाणी परेश या ठिकाणी गोलंदाजी करण्यासाठी आणि त्या ड्राईव्ह मारलेला चौकार. पुन्हा एकदा सज्ज होईल तो परेश दुर्गवळे आणि सामना करतोय तो सूरज भूते आणि हा चेंडू आणखीन एक खणखणीत चौकार. 5 जानेवारी ते 7 जानेवारी महालक्ष्मी बाटलेवाडी मालगुंड या ठिकाणी महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला ही स्पर्धा होणार आहे मित्रांनो, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. त्या दरम्यान चांगला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, वरवडे, कळझोंडी, मालगुंड, गणपतीपुळे अशी मर्यादित स्पर्धा ठेवली गेली आहे ती महालक्ष्मी बाटलेवाडी संघाकडून. आणि हा त्या दरम्यान मारला गेला हा कणकणी चौकार. मला वाटतं ऑल भगवतीनगर संघ जवळजवळ मला वाटतं या सामन्यावरती पकड आपली मजबूत करताना दिसतोय, कारण चांगल्या प्रकारची खेळी या ठिकाणी.
प्रेक्षक चाललं, प्रेक्षक समजलं काय ते.
ऑल भगवतीनगर संघ या ठिकाणी या संघाचं चांगलं मौल्याचं असं काम या ठिकाणी वाईटचा इशारा येतोय पंचांकडून. ऑल भगवतीनगर संघाचा प्रेक्षक खुश आहे, कारण जवळजवळ हा सामना ऑल भगवतीनगर संघ आपल्या बाजूने करून घेताना दिसतोय. धावसंख्या बघूया किती झाली आहे. 38 धावा, 38 no loss of all Bhagwati Nagar संघ. आतापर्यंतची धावसंख्या 38 धावा. 2 षटकाचा खेळ झाल्यानंतर 38 धावा धाव फलकावरती लागलेले आहेत. 47 धावा करायच्या आहेत, पण मला वाटतं 38 धावा झालेल्या आहेत, म्हणजे अजून 9 धावांची गरज आहे. आणि अक्षय या ठिकाणी गोलंदाजी करण्यासाठी आलेला आहे. लेग कटर, इन कटर गोलंदाजी करतो अक्षय. बघूया कशा प्रकारे. आणि सुंदर चेंडू. मित्रांनो, आणखीन एक खुश खबर आली. 11 ते 15 जानेवारी या दरम्यान जांभूळवाडी या ठिकाणी नाईट बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी सहभाग घेण्यासाठी संपर्क साधायचा आहे मित्रांनो, सहभाग नक्की घ्यायचा आहे.
11 ते 15 जानेवारी त्या दरम्यान टाकला गेलेला हा चेंडू वाईड घोषित होतोय पंच पिंट्या गावणकर दादा यांच्याकडून. आणि जवळजवळ या सामन्यामध्ये रंगत यायला पाहिजे होती, ती कुठेतरी येताना दिसली नाही. आणि हा चेंडू इन कटर मारला. आता चेंडू मात्र समोर आहे आपल्या विक्रांत सावंत, तो काही करू शकतो, कोणत्याही क्षणी काही करू शकतो. चौकार लगावला, इनकटर गोलंदाज होता अक्षय. पुन्हा एकदा हा इनकटर टाकलेला चेंडू, पुन्हा एकदा चौकार आणि मॅच फिनिश झालेली आहे मित्रांनो. आणि अंतिम रजनीचा अंतिम दावेदार ऑल भगवतीनगर संघ. विजयी संघाचे अभिनंदन आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल दुर्गादेवी स्टार संघाचे सुद्धा अभिनंदन. उपविजेता संघ.
या उपविजेत्या संघाला रोख रक्कम आणि चषक प्रदान करायचे आहे. रोख रुपये 4001 जे ठेवण्यात आले होते रत्नागिरी तालुका दक्षिण अध्यक्ष यांच्यातर्फे आणि जो चषक आहे तो कोतवडे जिल्हा परिषद गट युवा सेना विभाग प्रमुख शिवसेना मणी चषकाचा मानकरी आहे दुर्गादेवी स्टार मालवण संघ. महेश चव्हाण, राजू साळवी आणि साधनाताई साळवी यांना विनंती करतोय, हा विजेत्याचा चषक आणि रोख रक्कम 6001 प्रदान करायचे. और भगवतीनगर महेश चव्हाण, राजू साळवी आणि साधनाताई साळवी यांना विनंती करतोय.
अगं आई, अगं मॅच जिंकलो.
तर मंडळी, आताच मी आलोय आपल्या ब्रह्मटेक वाडीतून नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा बघून. अंतिम दिवस होता आणि फायनलमध्ये पोचले ऑल भगवतीनगर आणि दुर्गादेवी स्टार आणि याच्यामध्ये विजेता झाला तो ऑल भगवतीनगर, उपविजेता ठरला दुर्गादेवी स्टार संघ. तर मित्रांनो, तुम्हाला हा अंतिम दिवसातला या स्पर्धेचा अंतिम सामना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता वाजलेत 12:30. तुम्हाला गुड नाईट. चला, टाटा, बाय बाय.